मित्रांनो, याच ठिकाणी आपल्या Chhava चित्रपटाचं शूट झालेलं आहे.
तर जय शिवराय भावांनो, माझं नाव आहे चैतन्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर ज्यांनी पार्ट 1 बघितला नाहीये त्यांच्यासाठी सांगतो. तर माझा हा मित्र आहे की तो कधीच फिरायला येत नाही, पण ह्यावेळेस मी त्याला ना बळच घेऊन आलोय आणि मी त्याला फिरायला घेऊन आलोय साताऱ्याला, कारण काय तर माझा पेपर होता. वाईच्या महागणपतीचं दर्शन घेऊन आम्ही आलो माझ्या सर्वात आवडीच्या ठिकाणाला, कुठं तर Menwaliला. मला जर कधी वाटलं की मी डिप्रेशन मध्ये चाललोय तर मी तिथं न जाता इथं येतो. कृष्णा नदीच्या काठी हे Menwali गाव आहे आणि याच नदीकाठी प्राचीन महादेवाचं मंदिर आहे.
इथेच ना Chhava चित्रपटाचं शूट झालेलं आहे बघ.
इथं का?
हे पूर्ण इलाक्यात एवढं होतं, म्हणजे पूर्ण घाटच घेतला होता बघ हा.
हां हां हां
हा पूर्ण जो लढाई झाली होती ना शेवटची, ती पूर्ण ह्याच इलाक्यात झाली होती.
हां हां हां.
इथलं इतकं भारी वातावरण बघून मित्राच्या अंगातला कवी शेवटी बाहेर आलाच.
मी आता बिनकामाचं काम काढून कुणाला मेसेज करतच नाही. मी आता बिनकामाचं काम काढून कुणाला मेसेज करतच नाही, कारण जिला करायचं आहे ना तिला मेसेजच जात नाही.